मजा आली का? कंटाळा आला का? कोणा कोणाला आलता कंटाळा?
Good morning, sir. Namaste sir. Teacher.
Sit down.
Thank you, sir.
माझे बुक्स कुठे आहेत? चला, पाहिलेत ना कालचे क्वेश्चन? कोणा कोणाला अडचण आली? तुला समजलेत का कालचे क्वेश्चन इंग्लिशचे? नाही समजले ते तर तुम्ही काल नव्हता, तुमच्या नंतर. विराट, तुला ते सगळे क्वेश्चन सुटलेत का पहिल्या ह्याच्यातले, पहिल्या चॅप्टर मधले टोटल? कोणत्या प्रश्नात अडचण होती म्हणलं? पेज नंबर, पेज नंबर पटकन.
9, 9, 9, 9.
पेज नंबर 9 वरचा क्वेश्चन नंबर किती?
8.
क्वेश्चन नंबर 8, डमरू. त्याचं काय नाही, तो क्वेश्चन आपल्याला नंतर बघायचा, तो सोडता. बाकी सगळे आलेत का? पेज नंबर 10 वरचे सगळे क्वेश्चन सुटलेत का? अपोजिट वर्ड म्हणजे काय विराट? अपोजिट वर्ड, अपोजिट म्हणजे काय? विरुद्धार्थी. तुला पहिला टॉपिक व्यवस्थित समजून घ्यावं लागणार डबल. आता मी काल सांगितलं होतं आपला रायमिंग वर्ड चालू करायचा आहे. इंग्लिशचा टॉपिक नंबर 2, टॉपिक नंबर 2 काढलाय का? Page number 13. आणि सुरुवातीला मी आता टॉपिक तुम्हाला समजून सांगणार आहे आणि समजून सांगितल्याच्या नंतर बघू किती जणांना लक्षात येतोय. प्रत्येकाच्या लक्षात बसलं पाहिजे. हा, Rhyming Words म्हणजे काय कोण सांगतंय? यमक जुळणारे शब्द म्हणजे रायमिंग वर्ड म्हणजे, पण त्याचा अर्थ काय होतो?
म्हणजे
ज्या वेळेस सगळ्यात सोपं लक्षात ठेवायचं, ज्याचा उच्चार शेवटला सारखा होतो, शेवटी ज्याच्या उच्चाराचा शेवट सारखा होतो त्याला म्हणायचं यमक जुळणारे शब्द, आहे का नाही? जसं काकू, त्याचा यमक जुळणारा चाकू, शेवटला कुकू आलं का नाही? काकू, चाकू, कुकू, हे काय झालं? यमक जुळणारे शब्द. लक्षात आलंय ना? त्यालाच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो Rhyming Words, बरोबर आहे? सांगा आता पुस्तकात बघायचं आणि सांगायचं प्रत्येकाने फास्ट मध्ये. बॅटचा रायमिंग वर्ड काय आहे? आणखी, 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 आता त्याच्या बाहेरचा आणखी. Jet, jet, mat, cat, rat, fat,
Mat.
हे झाले, शेवटला टी येणार आहे. त्याच्यानंतर कॅपचे सांगा पटपट.
Cap, gap, mat, tap, cap,
can कसं येईल मध्ये?
Cap, king,
cap, gap, map आणि टॅप आपल्याला दिले आहे का नाही?
sap, rap,
आता ज्याच्याही शेवटी पी येईल तेव्हा आपला त्याचा झाला रायमिंग वर्ड. कोणताही शब्द येऊ द्या, शब्द माहितीच असावा असं नाही.
pack.
त्याच्यानंतर कॅनचा कोणता आहे?
कशाचा?
Can
Van, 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 van.
बोलायचं, तुम्ही बोलत नाहीत मागून. कॅनचा
Sir, sir.
सांगा सगळे, सगळ्यांनी बोलायचं.
Can,
त्याच्यानंतर बॉलचा
Ball,
पटपट वाचता येत नाहीत का? Ball, all, hall, all, tall, fall, call आहेत का नाही दिले? कॉटचा कोणता आहे? डॉट, पॉट, हॉट आणि कॉट. हे झाले रायमिंग वर्ड. तुम्हाला मी सांगितलं 10-10 वेळेस, 5 वेळेस वाचायचे. कोणी कोणी वाचले तर 5 वेळेस कोणी कोणी वाचले हातवर करायचा, खोटं नाही बोलायचं. कमून
सर, फक्त पाच.
तुम्ही दोघांनी वाचायचे.
आता
आज वाचायचे, मध्ये सुट्टी भेटली की वाचायचे 5-5 वेळेस. हात खाली करा. आता आपलं बघायचं मॉडेल क्वेश्चन्स. प्रश्न इंग्लिशमध्ये कसा विचारतात हे आपलं समजणं महत्वाचं आहे. सुरुवातीला काल आपण बरेच प्रश्न समजून घेतले, समजलेत ना काल?
मी आलो.
तो आलाच नव्हता. तसं आपल्याला एकदा इंग्लिशमध्ये प्रश्न समजायला लागले की आपलं 70% काम तिथंच होतं. प्रश्न नेमकं विचारलंय काय हे आपलं समजलं पाहिजे पहिल्यांदा, बरोबर आहे? आता पहिला आपला क्वेश्चन आहे मॉडेल क्वेश्चन मध्ये बघायचं. Question number 1, which of the following is not the pair of rhyming word? Pair म्हणजे मी काल सांगितलं होतं, पेअर म्हणजे काय? जोडी. खाली दिलेली कोणती रायमिंग वर्डची जोडी नाही? रायमिंग वर्ड म्हणजे शेवटला उच्चार सारखा आहे का नाही? दिलंय हट नट पहिला आहे का रायमिंग वर्ड? दुसरं दिलंय आपला क्वेश्चन मध्ये विचारलंय काय, म्हणजे रायमिंग वर्ड विचारलाय, रायमिंग वर्डची जोडी विचारली, पेअर ऑफ रायमिंग वर्ड विचारलाय का not pair of rhyming word विचारलाय?
Five.
Not pair म्हणजे मग जो रायमिंग वर्ड मधची जोडी नाही ती आपला शोधायची, बरोबर आहे? पहिली दिली हट नट आहे का? यस म्हणायचे इंग्लिशच्या लेक्चर मध्ये, आहे का?
Yes.
दुसरी आहे फीट सीट,
Yes.
तिसरी आहे cat cut
Not. Not.
Not आणि रॅट सॅट.
Yes. Yes.
मग आन्सर काय आहे?
Three.
3. कोणतं?
Three.
Cat.
Cat cut, cat cut. आता दुसरा बघायचा क्वेश्चन. क्वेश्चन कसा आहे वरती समजलंय ना तुम्हाला? मेन काय आहे, आपला वरचा जो क्वेश्चन दिलाय, which of the following is not the pair of rhyming word, हे प्रश्न समजले पाहिजेत मुख्यतः, कारण आपलं हे मराठी माध्यम, इंग्लिशला आपला प्रश्न समजायला अडचण येत असते. प्रश्न तुम्हाला समजले की तुम्ही 70% प्रश्नाचं उत्तर 100% देणार, म्हणजे 10 पैकी 7 प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येणारही येणार. फक्त प्रश्न समजले पाहिजेत, त्याच्यामुळे प्रश्न समजून घ्यायचे. पुढचा बघायचा question number 2, choose the correct pair of rhyming words. आपल्याला रायमिंग वर्डचा करेक्ट पेअर शोधायचा आहे. करेक्ट म्हणजे बरोबर, पेअर म्हणजे जोडी शोधायची, पेअर म्हणजे
जोडी.
करेक्ट जोडी शोधायची आपल्याला कशाची? रायमिंग वर्डची. कशाची? रायमिंग वर्ड म्हणजे यमक जुळणारे शब्द, म्हणजे शेवटचा अक्षर त्याचा उच्चार सारखा आला पाहिजे, बरोबर. क्वेश्चन नंबर 2 आपला विचारलाय, choose the correct pair of rhyming word. शोध आन्सर. पहिलं आहे ऑप्शन हिल टेल, आहे का करेक्ट पेअर?
Not.
Second आहे bed mad,
No.
is also not correct. Third number आहे बॉल बॅट,
Not.
हे पण रॉंग आहे. आणि शेवटी आहे नंबर 4 ऑल हॉल, Yes, म्हणजे हा आहे रायमिंग वर्ड, बरोबर आहे.
Yes.
मग आपला ऑप्शन बरोबर कोणतं आहे?
Four.
4. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बघायचा, choose the correct rhyming word for the word pin. आता काय क्वेश्चन बदललाय का नाही? आपला सुरुवातीच्या क्वेश्चन मध्ये विचारलं होतं pair of rhyming words, second नंबरच्या क्वेश्चन मध्ये correct pair of rhyming word. पहिल्यामध्ये काय विचारलं होतं? Not correct. दुसऱ्यात विचारले करेक्ट. आता तिसरा हा वेगळ्या टाईपचा क्वेश्चन आहे. काय विचारलाय? Choose the correct rhyming word for the word. For the word म्हणजे कोणत्या शब्दासाठी? या शब्दासाठी. फॉर the word म्हणजे पुढे दिलेला जो शब्द आहे त्या शब्दासाठी, आणि शब्द दिला आपला पिन. पिनचा रायमिंग वर्ड, पिनचा रायमिंग वर्ड आपला खाली दिलेल्या पर्यायापैकी सेकंड नंबर पर्याय टीन आहे का नाही?
T.
त्याच्यानंतर question number 4, choose the word which does not rhyme with the word ball.
Wait. Wait.
Well, कशामुळं? आपला क्वेश्चन काय विचारला होता? क्वेश्चन वाचा सगळे एकदा.
Choose the word which does not rhyming
RHYME, त्याला वाचताना वाचायचं राईम. काय वाचायचं? राईम. आपला काय विचारलंय? Choose the word. आपला चूज करायचा आहे शब्द. वर्ड म्हणजे शब्द आणि चूज करायचा आहे म्हणजे आपला निवडायचा आहे. चूज करणं म्हणजे निवडणे. Which does not rhyme, तो राईम होत नाही शेवटला, म्हणजे त्याचा सारखा उच्चार येत नाही तो शब्द. कोणत्या शब्दाचा? बॉल या शब्दाचा. दिला की नाही बॉल शब्द आपला गडद अक्षरामध्ये हायलाइट करून? आता आपला ऑप्शन पहिला दिलाय बॉलचा वेल दिलाय पहिला. आपला not rhyme विचारलंय, तो मॅच होत नाही शेवटला, राईम होत नाही शेवटला, उच्चार सारखा येत नाही. बॉलचा टॉल झाला का नाही rhyming word? All rhyming word आणि कॉल पण रायमिंग वर्ड. समजलंय की इतकं सगळ्यांना? तुम्हाला पाठीमागे समजलंय का?
Yes.
काय तर माझं लक्ष राहील पुढं आणि तुम्ही राहता कोरे. <laughs> तसं झालं नाही पाहिजे. क्वेश्चन नंबर फिफ्थ
Find the art.
वाचा पटकन. ट्रेम नाही, टर्म. कसा वाचायचा तो शब्द? टर्म. सगळे नीट बघा शब्दाकडे, शब्द पुन्हा वाचण्यात चुकला नाही पाहिजे. काय? Find the odd term. Odd म्हणजे वेगळी, ऑड म्हणजे वेगळी. आपला खाली दिलेले चार पर्याय आहेत, त्याच्यामधला वेगळा पर्याय शोधायचा आहे.
Ear.
आता पहिले बार, कार, इयर आणि जार हे चार पर्याय आहेत.
Ear.
याच्यामधले तीन काय आहेत?
Rhyming word.
त्याच्यामध्ये तीन ऑप्शन रायमिंग वर्ड्स येतं आणि एक त्यांच्यापेक्षा वेगळा आहे, आपला वेगळा शोधायचा आहे. बरोबर आहे का नाही? मग बार, कार आणि जार हे झाले रायमिंग वर्ड आणि वेगळा राहतोय इयर. इयर म्हणजे कान. आता क्वेश्चन नंबर 10 बघायचा आहे. क्वेश्चन नंबर 10 आहे Hill steel.
Still.
Rhyming word आहेत का?
Kite, kite.
Option number 1 rhyming word आहेत का? ऑप्शन नंबर 2
No.
काय आहेत? वाचायचं अगोदर read. Kite and kind. Kite and kind are sound differently, that's why they are not rhyming words. यांना लक्षात?
Yes.
Option number 3 काय आहे?
Said.
Sed आणि अफ्रेड.
Okay.
मराठीमध्ये आनंद झाला, सुख लाभलं मला, मला उत्साहात आहे मी, असे वेगवेगळे बोलू शकतो का नाही आपण? प्रत्येक लँग्वेजमध्ये तसं असतं, एका शब्दाचे अनेक अर्थ असतात. बघा पुढं, सेड अफ्रेड आहेत का रायमिंग वर्ड?
हो.
आणि ऑप्शन नंबर 4 काय आहे?
Slow, slow, slow.
Blow slow. ते रायमिंग वर्ड आहेत का?
Yes.
आहेत का?
Yes.
याच्यामधलं मग चुकीचा कोणता आहे? Kite and kite. Option number 2 is our answer and our topic is completed here. संपला का टॉपिक? आता कोणा कोणाला टॉपिक समजला नाही सांगायचं इमानदारीने.
इमानदारीने सांगते, मला समजलंय. मला सर खोटं बोलत नाही, समजलाय.
तुला समजलाय? तुला समजलाय? तुला समजलाय? नसला समजलं तर लगेच सांगा, मी समजून सांगणार. तुला समजलाय? तुला समजलाय? तुला प्रथमेश, विराट, तुला, तुम्हाला समजलंय का? 100%. तिच्या का नाही बघत जायचं. आता एखादा क्वेश्चन तुम्हाला आवड जाईल असं वाटतंय का याच्यातलं एखादं? 100% समजलंय का? इंग्लिश टॉप आज इंग्लिशचा दुसरा टॉपिक संपला. आता तुम्ही याचं काय करायचं, घरी गेल्याच्या नंतर सगळे क्वेश्चन रिपीट सोडायचे, बघायचे नाही तर.
डबल.
आणि काय करायचं, तुम्ही अगोदर ते पाठीमागं बघायचं नाही बिलकुल. जो क्वेश्चन यायचा नाही तो सोडून द्यायचा, तो सोडून द्यायचा.
हे ना.
आणि इथं आल्याच्या नंतर मला विचारायचा आणि त्याचा फोटो काढून चेक करायचं, आणि जो चुकलेला आहे त्याला तुम्हीच खून करायची चुकला म्हणून. हा, मग मी ते बघन डायरेक्ट, आणि ते क्वेश्चन वर आपण अगोदर त्याला शब्द वगैरे जोडता येते ना.
तुम्हाला
मला पाठायच्या अगोदरच चेक करायचा आणि जो चुकलेला आहे त्याच्यावर खून करायची.
म्हणजे खून करून टाकले.
हा, खून करून पाठवायचा.
सर, चॅप्टर दुसरा.
चालन. आता आपल्याला याच्यानंतर विषय चेंज होणार आहे. तुम्हाला किती वेळ सुट्टी पाहिजे?
15 मिनिटं.
15 मिनिटं.
फक्त 2.
बर, जेवायचंय ना? बरं, जेवण बिवण तुम्ही करून घ्यायचं. मजा आली का? कंटाळा आला का? कोणा कोणाला आलता कंटाळा?